Samachar Ab Tak, सत्य का साहस।
नमस्कार, मैं नेहा, समाचार अब तक में आप सभी का स्वागत है। देखते हैं आज के कुछ मुख्य खबरें।
जी, आज शरद चंद्र पवार जी का वाढदिवस है, इस पर दो शब्द आप क्या कहेंगे और उनको किस तरह की शुभेच्छा देंगे?
आदरणीय शरद पवार साहेबांचा आज 84 वर्ष पूर्ण 85 वर्षाच्या वयात ते पदार्पण करतात आहे. गेल्या 45 वर्षापासून त्या आदरणीय शरद पवार साहेबांसोबत मी काम केलं आहे आणि ह्या देशाच्या उन्नतीसाठी, महाराष्ट्राच्या उन्नतीसाठी आदरणीय शरद पवार साहेबांनी जो आदर्श ठेवला, स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा आदर्श आणि सिद्धांतावर ह्या महाराष्ट्राची प्रगती केलेली आहे. आज वयाच्या 84व्या वर्षापर्यंतही आपण जर त्यांचा आपण आलेख बघितला तर आजही ऊर्जा त्यांच्यात एवढी आहे की आज युवकांमध्ये सुद्धा नसेल एवढी ऊर्जा आज त्यांच्यामध्ये आहे. एक जिद्द आणि चिकाटीचा हा एक असा माणूस तयार झाला, ह्या महाराष्ट्रात जन्मला की ज्याने आपल्या ह्या देशासाठी आणि महाराष्ट्राला औद्योगिक क्षेत्रात, कृषी क्षेत्रात, सहकार क्षेत्रात त्यांनी ह्या देशाची आणि महाराष्ट्राची प्रगती केली. अशा महान नेत्याचं खरोखरच आम्ही आभारी आहोत आणि आम्ही भाग्यशाली आहोत की आज आम्ही त्यांच्यासोबत काम करत असताना आम्हाला त्यांच्यापासून मिळालेली प्रेरणा हे नक्कीच आम्हाला पुढे विकासासाठी आणि उन्नतीसाठी नक्कीच आम्हाला कार्य पडेल.
दिलीप जी, आज कार्यक्रम किस तरह का उनके उपलक्ष्य में रखा गया था आज स्कूल में?
आज आम्ही आमच्या ह्या शाळेमध्ये होतकरू ज्या मुली आहेत, ज्या गरीब मुली आहेत, त्या मुलींचा सन्मान आणि सत्कार आज आम्ही त्यांच्या 85व्या वाढदिवसानिमित्त 85 विद्यार्थ्यांना त्यांचा सन्मान आणि सत्कार आम्ही आज ह्या ठिकाणी केलेला होता. आणि एकच आहे की साहेबांचा जो मार्ग दाखवण्याची दिशा जी आहे त्याच मार्गावर आम्ही आज या ठिकाणी शैक्षणिक क्षेत्रात काम करतो आहे आणि पुढेही आम्ही आदरणीय शरद पवार साहेबांना निश्चितपणाने उदंड आयुष्य लाभो, त्यांना दीर्घायुष्य लाभो, त्यांचं स्वास्थ्य चांगलं राहो, अशीच आम्ही ह्याच कार्यक्रमाच्या माध्यमातून निश्चितपणाने आम्ही प्रभूचरणी प्रार्थना करतो आहे.
जी दिलीप जी, खूब खूब धन्यवाद.